रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण सांगणार आहे. अभंग आहे सोंगे छंदे काही देव जोडे ऐसे नाही. सोंगे छंदे काही सारा अवघे गाबाळ, सारा अवघे गाबाळ. डोळ्या आडील पडळ पडळ सारा अवघे गाबाळ. शुद्ध भावाविन, शुद्ध भावाविन जो जो केला तो तो शीण सारा अवघे गाबाळ. तुका म्हणे कळे, तुका म्हणे कळे परी होता ती आंधळे आंधळे सारा अवघे गाबाळ. तुकाराम महाराज म्हणतात, बाबा रे, सोंगाने आणि छंदाने देव मिळेल असं नाही. आता सोंग आणि सोंगाडे इतके झालेत ना की बस. बहुरूपी धरी संन्यासाचा वेश पाहून तयास धन देती. लोकांना सोंगाडे फार आवडतात, सोंग फार आवडतं. आम्ही जन्मभर कीर्तनं केली, पण कीर्तन संपलं ना, कारण जर कीर्तनकारांनी जाहीर केलं ना की आता पुढे भारूड आहे, तर भारूड ऐकणाऱ्यासाठी लोक थांबणारच, कारण ते सोंग असतं भारुडामध्ये आणि त्यांना ते सोंग पाहायचं असतं. आणि एखाद्या चांगल्या गायकाचं जरी गायन ठेवलं ना आणि कीर्तनकाराने सांगितलं ना याच्यानंतर भजन आहे, चांगले गायक बोलवलेले आहेत, कोणी थांबत नाही. सांगायचा मुद्दा असा की सोंग लोकांना आवडतं, बहुरूप्याचं असू दे, आणखीन कोणाकोणाचं असू दे, पण सोंगाड्यांचं सोंग लोकांना आवडतं. ओरिजिनल आवडत नाही, अस्सल आवडत नाही, नक्कल आवडते. एका नकलाकाराने एका गावामध्ये इतक्या नकला केल्या, जाहीर नकलाचा कार्यक्रम होता आणि तो आवाजाचा बादशाह होता. आवाजाच्या नकला त्याने केल्या. तेव्हा मेंढराची जी नक्कल केली आवाजाची ती लोकांना खूप आवडली. आवडल्यानंतर त्यामध्ये एक धनगर पण आलेला होता ऐकण्यासाठी. तो म्हणला, अरे जर लोकांना हे मेंढराचा असा आवाज नक्कल आवडते तर आपण जर ओरिजिनल मेंढरू आणून जर यांना दाखवलं तर खूप आवडेल. म्हणून त्याने काय केलं, कार्यक्रम संपल्यावर त्या आयोजकाला भेटला, म्हणले माझा उद्या कार्यक्रम ठेवा, मी याच्यापेक्षा अस्सल नक्कल करून दाखवतो. तर तो म्हणला ठीक आहे. त्यांनी जाहीर केला कार्यक्रम की उद्या असली नकला दाखवणारे लोक बोलवलेले आहेत आणि सगळ्यांनी यावं म्हणून. आणि त्या धनगराने काय केलं दुसऱ्या दिवशी की एक कोकरू, मेंढराचं कोकरू असं पोतड्यात गुंडळून असं बगलेत धरून आणलं आणि गेला स्टेजवर. आणि आता म्हणले मी मेंढराचा आवाज काढणार आहे. आणि तोंड हलवायचं ना असं दाबलं की ते मेंढरू वरडायचं, मेंढरू वरडायचं. ऐकल्यानं कार्यक्रम संपल्यावर त्यांनी विचारलं की कसा काय झाला कार्यक्रम? लोक म्हणे नाही, कालच्यासारखा नाही झाला. म्हणले अरे कालची नक्कल तुमची अक्कल कुठं गेली का गावाला खायला? तुम्हाला आता लगेच ते काढून मेंढरू दाखवलं. म्हणजे हे मेंढराचा खास आवाज होता. तुम्हाला अस्सल आवडत नाही, तुम्हाला नक्कल आवडते, तुम्ही नकली लोक आहात. तापला ना तो धनगर. सांगायचा मुद्दा काय की लोकांना नक्कल आवडते, सोंग आवडतं, ढोंग आवडतं. असे सोंगे ढोंगे लोक जास्त आहेत आणि त्याचाच भरणा वाढत चाललेला आहे. तेव्हा सोंग आणि दुसरा शब्द आहे छंद. छंद काय काय लोकांना छंद आहेत. काय काहींना मटका लावायचा छंद, काय काहींना लॉटरी लावायचा छंद, काय काहींना दारू प्यायचा छंद, वेगवेगळे छंद. असे जे छंदी फंदी लोक आहेत ना, तर ते छंद इतके छंद आहे. पण एक भारूड आहे, आपण नेहमी ते गात असतो, आकाशवाणीवरही मी ते भारूड गायलेलं आहे. ऐसा धरी छंद जाय तुटोनिया भव बंध, छंद लागला टिटवेला तिने समुद्र आटविला, मैनावतीने केला कृतार्थ गोपीचंद, जाय तुटोनिया भव बंध. असा काहीतरी छंद धरा ना, उगीच छंद वेगळे नसलेले छंद करतात माणसं. तेव्हा तुकाराम महाराजांचं म्हणणं असं, संतांचं म्हणणं असं की सोंगे छंदे काही देव जोडे असे नाही, याने देव जोडेल असं नाही. तेव्हा एक सुभाषितकार, हिंदीतला सुभाषितकार फार छान आहे की सोंग करून लोक पैशासाठी हव्यासापाठी वेगवेगळे सोंग करतात आणि जास्तीत जास्त सोंग करून धार्मिक सोंगाडे जास्त झालेले आहेत आणि त्यात त्यांना पैसाच फार थोडंच हे लागतं ना. तरी एक माणूस असा शेतकरी, तो म्हणले शेतीत शेती करून करून इथं लांगा लुंगा पिकतं, तिथं हे पिकतं, म्हणले शेतीत काय परवडत नाही. आणि म्हणून त्याने काय केले की मग मासे मारायचा धंदा सुरू केला. ते म्हणलं जाळं टाकलं की मासे केले की बस आपल्याला तो सोपा धंदा आहे, भांडवल लागत नाही काय नाही. शेतीत म्हणले ना म्हणून 10-10 महिने राबावं लागतं, तेव्हा कणसं येतात आणि लांगा लुंगा म्हणजे कुठेतरी लहान लहान कणसं येतात, पाखरं खातात वगैरे. मग त्याने मासे पकडायचा धंदा सुरू केला. जाळं घेऊन टाकलं की ते ह्या टाकलं की उगी 2-4 मासे झांगा झोंगे झोंगे सापडायचे आणि मग त्यातही दमलं ते. अरे म्हटलं याच्यापेक्षा आपण स्वस्त धंदा जो आहे ना काय असेल बरं. त्याला वाटलं साधू झालं की बस, लोक येतात, पाया पडतात, दक्षिणा ठेवतात आणि बिनबोबाट धंदा, दाढी वाढले की दाढी काढायची तर त्रास नाही आणि सगळं असं त्याने ते विचार केला. अनुजाला साधू बनला आणि अनोळखी गावात जाऊन मंदिरात जाऊन बसला. आणि मग त्या गावामध्ये साधू लोक आले की लहान लहान पोरं पळवायचे आणि लोकांचा भ्रम असा होता की साधूचं रूप घेऊन येतात लोक आणि मुलं पळवतात म्हणून, आणि लोक टपूनच होते. आता साधू आला ना त्याला उलटाच टांगायचा म्हणले, धरलं साधूचं रूप घेऊन येतात काय. अशी परिस्थिती असताना याच्यावर एक काव्य केलेलं आहे, ऐका. खेती करे तो लांगा लुंगा, मच्छी पकडे तो झांगा झुंगा, साधू बन गया तो ऊपर टांगा. मंदिरात जाऊन बसला आणि ते लोकांना ते टपूनच होते. अरे म्हणले हवा का आता त्याचं काय ऐकायचं नाही, आता धावले लोक, धरला. अरे म्हणलं मी मग गप्प बसला होता ना, मौन धरून बसायचं कारण त्या काला काहीच नव्हती, त्यामुळं मौनी साधू असं त्यांनी सांगे, असा असा करायचा, असा उलटा टांगला आणि असा झोडपून काढला लोकांनी. तेव्हा असे लोक जे असतात ना सोंग करणारे, तर सोंग फार दिवस टिकत नाही आणि सोंग उघडं पडतं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की सोंगे छंदे काही देव जोडे ऐसे नाही, सोंगे छंदे काही. आणि म्हणून निरे कोणापासी असे एक रज तरी द्यारे मज दुर्बळासे. तुकाराम महाराज म्हणतात निव्वळ आणि निरं असेल ना, स्वाभाविक असेल ना, तेच करा, सोंग डोंग करू नका. असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जनो, व्हिडिओचा भाग संपलेला आहे. एक लहानसं निवेदन आहे आणि ते म्हणजे श्रीमद भागवत हे माझ्याकडे विक्रीसाठी आहे. 25 वर्षापूर्वीचे आहे. 16 खंडामधलं श्रीमद भागवत आहे, मराठीत आहे आणि याची संहिता पण शेवटी छापलेली आहे. त्याचा श्लोक, त्याचे पदच्छेद, अर्थ आणि सुरुवातीला सगळ्या कथा छापलेल्या आहेत. आणि हे 5-6 ग्रंथ मी विदर्भ मराठा बुक डेपो यांनी असे काढलेले होते आणि ते पैसे भरले की काही दिवसांनी ते मिळायचे असे. आणि एक खंड आता माझ्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. या 16 खंडाची दुर्मिळ असल्यामुळे किंमत आहे 8,000 रुपये. ज्यांना हवा असेल त्यांनी आपलं जे प्रतिक्रिया खाली सदर आहे त्याच्यावर तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला होऊन फोन करेल. आणि हे अतिशय मोलाचे, प्रत्येकाच्या घरी असणं हे श्रीमद भागवत कथा ऐकून हे करण्यापेक्षा मुळातलं जर वाचलं तुम्ही आणि अखंड हे एक धन आहे, ज्ञानधन आहे श्रीमद भागवत. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.